ते त्यांच्यासमोर मांडलं. त्यांना आमच्या अकल त्यांना पटलेले आहे. म्हणजे आम्ही जी मागणी करत होतो म्हणजे माझी काही तुम्ही बदलून घेऊ नका, तुम्हाला अपेक्षित आहे तिकडं अशा पद्धतीने आम्हाला सांगितलं की तुमचं आंदोलन थांबवा. तुम्ही तर विनंती पहिल्यापासूनच करताय, अधिकारी चांगला आहे, चांगला आहे, तर त्या पण विनंतीला आम्ही तुमच्या मान्य केली काय, कारण तुम्ही ही दुसरी वेळ आहे तुमची यायची. पोलीस स्टेशनचे मोहिते साहेबांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं, स्वतः साहेब जरी आलं तरी आम्ही त्यांच्याशी चर्चेला तयार होतो. आम्ही नव्हतो मागं सर ते येणार आहे, यांनी यावं किंवा साहेबांना पण आम्ही मेसेज केला की सर तुम्ही या, आमच्या जर मागण्या चुकीच्या असल्या तर त्या संदर्भात तुम्ही बोला. ते काय आले नाही.
तहसीलदार साहेब, आज या आंदोलनाचा आज आम्ही शेवट करण्याच्या उद्देशाने आपल्याला या ठिकाणावरती बोलवतो. म्हणजे शेवट याचा अर्थ असा नाही की हे काम संपलेलं आहे. तर हे आंदोलन आम्ही काही कारणास्तव आणि साहेबांच्या जी काय आमची चर्चा झाली वकील साहेबांसंग आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला आग्रह केला की या ठिकाणावरती बसून जी प्रशासनाची धिंदोडे उडवले जात आहेत ते थांबावे. तर आम्हाला ज्यावेळेस आम्ही साहेबांसंग बोललो त्यावेळेस साहेबांच्या मुखातून एक शब्द आलेला आपल्याला थोडंसं सूचित करतो की साहेबांचं असं म्हणणं आलं की ज्याप्रमाणे तुम्ही पोलीस यंत्रणेला या गोष्टीसाठी जबाबदार धरता त्याप्रमाणे तुम्ही महसूल डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना सुद्धा या गोष्टीसाठी जबाबदार धरलं पाहिजे, त्यांना पण याचा जाब विचारला पाहिजे. तर हे म्हणण्याच्या पाठीमागचा उद्देश असा नाही की तुम्ही अकार्यक्षम आहात, तुम्ही कार्यक्षम आहात, परंतु कार्यक्षम वाळूच्या संदर्भामध्ये विषय असेल जो काय किंवा मांगूर शेतीच्या संदर्भामधला विषय असेल तर त्या विषयावरती आपण थोडंसं लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि ते पण धंदे अवैध पद्धतीने जे चालू आहेत ते बंद झाले पाहिजे. त्याच्यामध्ये हातभार कोणाचा कोणाचा कसा आहे त्याचा आकार शोधला पाहिजे आणि त्याच्यावरती योग्य ते तुम्ही कारवाई केली पाहिजे. हे आमच्या या माध्यमातला विषय आहे. आता साहेबांनी कोकणे साहेबांवरती जे आम्ही काय ॲनालिसिस केले ते काही आम्ही मागण्या केल्या त्यांच्या विरोधामध्ये, त्याच्यामध्ये साहेबांनी असं आम्हाला स्पष्ट केलं की आम्ही तुमच्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. त्या दखलेमध्ये आम्ही कारवाई करायच्या सूचना केलेल्या आहेत. कालच काही लोकांना किंवा NCBना साहेबांनी त्या माध्यमातून सूचना केलेल्या आहेत आणि त्याच माध्यमातून आपल्यालाही काही पत्र येऊ शकतं किंवा आपल्याला त्याच्याबद्दल काही सूचना येऊ शकतात. आम्हाला त्याच्याबद्दल माहिती नाही, पण तुम्हाला पण त्या सूचना येऊ शकतील. आणि त्या वाळूच्या संदर्भामध्ये, मांगूरची शेती संदर्भामध्ये
मांगूरमध्ये धरण व्यवस्थापन आहे.
आहे, पण as a head, as a department of political नाही, सर्व प्रमुखांचे तुम्ही प्रमुख as a head म्हणून तुमच्यावरती ती सर्वात मोठी जबाबदारी आहे. कारण आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर प्रमुख आहे, तसं इंदापूर तालुक्याचे तहसीलदार हे प्रमुख आहे आणि सर्व अधिकारी तुमच्या अंडरमध्ये येतात असं आम्हाला कायद्याने माहिती आहे. म्हणून त्या कायद्याच्या अनुषंगाने सांगतो, या सर्व गोष्टींची जबाबदारी ही तुमच्यावर आहे. जशी कोकणी साहेबांवर आहे तशीच तुमच्यावर आहे. उद्याच्याला फॉरेस्ट विभागाचा काय विषय असेल तोही तुमच्या अंडरमध्ये येतो, उद्याच्याला भूमी अभिलेखचा विषय असेल तोही तुमच्या अंडरमध्ये येणार आहे. तसं मत्स्य विभाग असेल, उजनी डिपार्टमेंट असेल, तर मग आपल्यावरती जबाबदारी आहे, तर ती जबाबदारी आपण पार निश्चित पाडावी.
त्याच्याबद्दल ते आपण कधी कारवाई झाली
नाही, त्याच्या मांगराच्या संदर्भामध्ये ती कारवाई साहेब मीच ह्या ठिकाणावरती उभा राहून बसून अनेक लोकांना डिपार्टमेंटला फोन केलेले आहेत, परंतु अनेक ठिकाणावरती बॅकवॉटर साईडच्या साईडला असेल किंवा ह्या लिमसाखरच्या पट्ट्यामध्ये साईडला असेल, या ठिकाणावरती आजही त्या पद्धतीची मांगराची शेती होती.
बरं, काय गोष्टी तुमच्या निदर्शनास असेल ते पण आम्हाला कळवा.
त्याच्यावरती आम्ही ते कळवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आमच्याबद्दल अशी घटना घडतायत, खोटे गुन्हे दाखल होत आहेत, मग माणसं भेतायत.
काय नाही, काय नाही, आम्ही काय
आणि म्हणून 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 आम्ही तुमच्यापर्यंत लोक यायला कचरत होतो, ते आता इथनं पुढे कचरणार नाहीत. तुमच्यापर्यंत आम्ही सगळ्या गोष्टी सांगू.
नाही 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 नाही, माझ्याकडं आमच्याकडे कधीही या तुम्ही. काय
हा.
कुठलाही कुठलीही समस्या असेल, तक्रार असेल, अडचण असेल तुमचं, म्हणजे काय लेखी स्वरूपात माझ्याकडे निवेदन द्या, मागणी करा, अर्ज करा, काय प्रॉब्लेम
बरं का रावसाहेब, एक मिनिट. ह्या आंदोलनाच्या संदर्भाने आमच्यावर काही गुन्हे दाखल झाले. कोणा आंदोलन करताना गुन्हा दाखल झाला, शिक्षकांचा पण गुन्हा दाखल झाला, त्याच्याबद्दल आमचा वाद नाही. परंतु 1922चा जो 3(1) होता, पोलिसात कृती चौकशीची भावना निर्माण करणे, हा कायदा 17 डिसेंबर 2023ला रद्दबातल ठरवला. त्या संदर्भात आम्ही SP साहेबांना बोललो. SP साहेबांनी स्पष्ट सांगितलं की त्यांना आदेश केला आहे की तो जो गुन्हा दाखल केला आहे तो रद्द करा. दुसरी गोष्ट, हे सुनील सोनवणे पीपल्स रिपब्लिकन पक्षाचं काम करतात. त्या आंदोलनामध्ये ह्यांचा काय भीक मागो आंदोलनात नव्हते, काहीच कारण नाही, त्यांचा कुठं रोल नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांचा रोल नाही. तर आमच्या 15पैकी ह्या 4 लोकांना त्यात गोवलं गेले. म्हणजे आम्ही जी म्हणत होतो ना खोटं गुन्हा दाखल होतात साहेबांकडनं, तर हे जिवंत पुरावा. त्यांनी कुठल्याही यंत्रणेमार्फत चौकशी करावी, कुठल्याही भले नार्को टेस्ट घ्या
नाही, तो तपासाचा भाग आहे. ते जर त्याच्यात नसतील तर काय विषय
अहो नव्हतं इंदापुरात मध्येच ना आम्ही त्या आंदोलनात
नव्हते, तर तुम्ही ते बोला त्यांची.
नाही.
CCTV बघा, ते फुटेज बघा.
नाही, एकानं गुन्हा वगैरे दाखल होतो नाही तर त्याच्यावर तपास केला जातो.
अहो एकाचा
तपासाचा
दिले पण आम्ही काय कारण नसतं, पण ती कुणी बसून दिली ती त्यांना माहीत आहे बरं का. हो. कुणी दिले नाव आमच्याकडे ते आले. असं करू नये, खोटं गुन्हा दाखल करू नये, एवढी आमची विनंती आहे. काय तर आता त्यांना जरी राहायचं असलं, आम्ही काय त्यांना घालवायसाठी बसलेलो नव्हतो. मूळ मुद्दा आमची मागणी काय होती की त्यांची चौकशी करा. आम्ही जे त्यांच्यावर आरोप लावले किंवा आमच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात वरिष्ठ स्तरावरून चौकशी व्हावी, एवढीच आमची मागणी होती.
नाही साहेब, आमचं म्हणणं असं होतं.
काय आता त्यांनी बरं का रावसाहेब, हे कुठला तरी सरवदे पकडून आणला, कुठला तरी काय पकडून आणला आणि ते आरोपीला सांगतात की हा बाळासाहेब सरवदेचा भाव आहे.
ते शेतकरी आहे.
तो सरवदे मान्य आहे, महाराज आहे ते बी मान्य आहे, हा बाळासाहेब सरवदेचा भाव आहे. तर माझा जन्म इंदापूरचा, मला दोन भाव होते, ते दोन्ही दोन्ही भाऊ एक्सपायर झालेले आहेत. ते नगरपालिकेत सर्व्हिसला होते चांगल्या पदावर. मग अशी आमची पण बदनामी त्यांनी करू नये ना, आमचा काय संबंध आहे? तुम्ही सरवदे कोण असेल ते आणा, काय आणा, काय
नाही नाही, आता झालेलं आहे सरांच्या बरोबर तुमची चर्चा पण झालेला आहे. आता काय बोलले फोन करतो,
नाही ना, तुम्ही वैयक्तिक बोला काय.
बरोबर आहे. नंतर आपण बसून त्यांच्यावर
नाही, त्यांची काय साहेब माहिती आहे, चार लोक जे आहेत ते आहे त्यांनी साहेबांना तसं तुमच्या मार्फत बी त्यांनी निरोप द्यावा.
हा
चालू ते तयार करतो ना तपासामध्ये ते
चार लोक त्यांच्यामध्ये नव्हते, भीक आंदोलनामध्ये नव्हते, त्यांच्या सह्या कुठं नाही, तर त्यांच्यावर झालेला आहे, तर त्यांच्या बाबतीत सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
नाही साहेब, ते 22चा जो रिपील झालेला गुन्हा आहे ना सर, बरं का, 1922चा जो रिपील झालेला गुन्हा आमच्यावर नोंद केलाय ना, त्या संदर्भात त्यांच्याशी बोलून घ्या.
आणि
कारण SP साहेबांनी स्पष्ट सांगितलं, मी त्यांना आदेश केलाय तो गुन्हा रद्द करा म्हणून.
ते त्या संदर्भात एक अर्ज आहे की आपण त्यांना पत्र
156 असू द्या, आम्ही जमावबंदी केली, वर जमावबंदीच्या संदर्भात त्यांना मी पहिल्या पत्रात लिहून दिलं. ते खोटं काय सांगतात, ह्यांना निवेदन दिलं हे स्वीकारत नाही. साहेब पहिल्या दिवशी ज्यावेळेस निवेदन घेऊन गेलो त्यांच्याकडे आंदोलनाच्या संदर्भात, निवेदन घेऊन गेल्यानंतर लगेच नोटीस द्यायची हो. असं पद्धत आहे का बाबा? आम्ही आंदोलन करणार आहे ना, ऐका लगेच ना काय ह्यांनी काय उठवायचं?
नाही नाही, जाऊ दे, आपण काय करू, बसू एक दिवशी बोलू.
हा निवेदन स्वीकारत नाही. साळवे साहेब बरोबर आहे का? तुम्ही नव्हता त्या दिवशी. निवेदन घेऊन गेले की तुम्ही नोटीस देणार, असं करा तसं करा. अहो आम्हाला बसू द्या, तुम्ही स्वतः या, चर्चा करा. आमची एखादी मागणी चुकीची असेल त्याच्यावर तुम्ही जोर द्या, हे चुकतंय तुमचं. आम्हाला काय त्यांचं काय बांधरायचं आहे असं काय 10-20 वर्षे राहतो अधिकारी कुठला बी. आम्हाला बी मजा वाटली नाही त्यांच्या विरोधात भीक मागं करणं काय. परंतु ज्यावेळेस कुठलाही पोलीस, तुम्ही आला रावसाहेब, तुम्ही इथं आले, आमच्या चर्चा केली, पोलिसांचा कोण माणूस आला का?
नाही, मोदी साहेब आलते का?
आणि ऐका की आम्ही बोलल्यानंतर परत जीवन मोहिते साहेब आले. अहो आम्ही म्हणत होतो DYSP साहेब ते आले पाहिजे होतं, ते 2-3 वेळा इथे येऊन गेले, नाही येऊन गेले पण आले नाही.
आपण चर्चा करू काय विषय.
काय आणि एका कासला धरून जर तुम्ही असं करत असाल सगळा समाज जागरूक झालेला आहे. आमचं आंदोलन म्हणजे आम्ही शांततेनेच केलं, सनदशीर मार्गाने केलं काय, आणि त्याला सर्व स्तरातून पाठिंबा दिला, पत्रकारांनी पाठिंबा दिला, सर्व पत्रकारांनी आमच्या चांगल्या पद्धतीने बातम्या कव्हर केल्या. तुमच्या आम्ही जी वरिष्ठांना भेटायला गेलो ह्यांच्या, त्या वरिष्ठांनी आम्हाला चांगलं आश्वासित केलं. म्हणजे आम्हाला आमच्या जे मागण्या होत्या ते आम्ही प्रबळपणे त्यांच्यापुढं मांडले. फक्त आमची विनंती आहे त्यांना ती 1922चा जो गुन्हा आहे आमच्यावर असू द्या, गुन्हाही कार्यकर्त्यांना मिळाला त्याच्याबद्दल काय नाही, खोटा गुन्हा केला का नाही 1922चा जो कायदा रिपील झाला 17 डिसेंबर 2023ला तो कायदा रिपील झालेला आहे, तो कायदा आमच्यावर टाकला.
नाही, बघूया आता काय काय.
म्हणजे तो कायदा इंग्रजांच्या काळामध्ये पोलिसांमध्ये असंतोष निर्माण होऊ नये यासाठी तो कायदा होता. ज्यावेळेस मोदी सरकार आलं, मुर्मू राष्ट्रपती होते आपल्या आहेत, तर त्यांच्या सहीनं त्याचं गॅजेट निघालं, ते गॅजेट सुद्धा आपल्याकडे आहे. आणि तो कायदा आम्हाला लावला म्हणजे खोटं गुन्हा दाखल होत्यात. तुम्ही आमच्यावर लक्ष असावं, मायबाप तुम्ही आहात, ही आमची विनंती.
नाही नाही, काय नाही, आपण त्यांच्याशी सकारात्मक सर्व गोष्टी होतील, काय प्रॉब्लेम नाही, चर्चेतून मार्ग निघून जातात.
ऐका, आमचं काय म्हणणं आहे साहेब, आमचं काय म्हणणं आहे की या ठिकाणावरती बसलेली कुठली एक संघटना नव्हती, एक समजून घ्या पाहिजे. तिथं बसलेला आक्रोश होता, त्या आक्रोश तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेला आहे. संविधानाच्या चौकटीत बसन अशा पद्धतीने आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न केलेला. पण जर आम्ही भीक मागू आंदोलन केलं त्याच्यावरती आम्हाला गुन्हा दाखल झाला, मी त्याच्यामध्ये होतो, माझ्या गुन्हा दाखल झाला, मला काही त्याचं अजिबात वाटत काही नाही. फक्त एवढंच आहे की आम्ही जे गोष्टी सिद्ध करणार होतो त्यामध्ये सिद्ध झालेलं आहे की अवैध धंदे चालू होते, तर त्याच्याबद्दल कारवाई झाल्या,
हा एवढं बी झालं बरं का.
म्हणजे ते अवैध धंदे चालू होते एक. दुसरं, आम्ही म्हणत होतो की खोटे गुन्हे दाखल केले जातात, तर तुम्ही आताच पाहिलं की 4 लोकांवरती कारण नसताना गुन्हे दाखल झाले. याचा अर्थ असा की जाणून बुजून काही लोकांवरती खोटे गुन्हे दाखल होतात, हेही सिद्ध झालं. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या घटना इंदापूर तालुक्यामध्ये घडू नये या कार्यक्रमासाठी किंवा या गोष्टींसाठी दखल घेतली गेली. म्हणजे मग ते सुप्रियाताई सुळे स्वतः या ठिकाणावरती आल्या, या ठिकाणावरती आल्यानंतर मग त्या पोलीस स्टेशनला गेल्या. एक शुद्ध नागरिक म्हणून तुम्ही थोडासा विचार करा, पहिले प्रथम नागरिक म्हणून, की इंदापूर तालुक्याच्या किंवा बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार ज्यावेळेस आपल्या पोलीस स्टेशनला येतात आणि त्या ठिकाणावरचा PI आपल्या खुर्चीवरनं निघून जातो, म्हणजे या त्या प्रतिनिधीचा, त्या लोकसभा खासदाराचा हा अपमान आहे का नाही?
तो त्यांनी केलेला आहे आणि त्या संविधानाच्या पदावर आहे. म्हणून आम्हाला असा आक्षेप आहे की त्या ठिकाणावरती असं घडता कामा नये होतं. जर लोकसभेच्या खासदारांना जर अशी वागणूक दिली असेल तर इंदापूर तालुक्यामध्ये लक्षात येईल लोकांच्या की हा गुन्हागार जसा घडवला जातोय तसा ती खोटे गुन्हे सुद्धा व्यवस्थित इंदापूर तालुक्यामध्ये घडवले जातात. हा त्याच्या पाठीमागचा उद्देश साध्य दिसून येतो. त्यामुळे अशा व्यक्तीची बदली किंवा निलंबन आम्ही जी मागणी केलेली आहे ती रास्त आहे, हे या माध्यमातून आमचं सिद्ध होते. म्हणून आम्हाला हे सांगायचे, आम्हाला तुम्हाला एक अजून विनंती करायची की ॲज अ हेड म्हणून आपण याच्याबद्दलचा सर्व तपशील बनवावा आणि तो संबंधित डिपार्टमेंट किंवा त्या विभागाला तुम्ही प्रस्तुत करावा, जेणेकरून ह्या अधिकाऱ्यावरती SITची चौकशी होईल आणि ती राजू भाळेच्या केसमधली जो काय डिफॉल्टचा परिणाम आहे त्याच्यामध्ये तो निश्चित गुन्हेगार आहे, त्याच्याबद्दल आपण त्याच्यामध्ये मत आपलं व्यक्त करावं आणि ते व्यवस्थित त्या डिपार्टमेंटशी साध्य करावं, एवढी आमची विनंती आहे.
चालतंय, आपण बोलू.
आणि त्या निमित्ताने आम्ही आज हे प्रकरण सुप्रियाताई या ठिकाणावरती आल्या. त्याचप्रमाणे RPIचे महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, त्यांनीही संबंधित डिपार्टमेंटशी संपर्क साधलेला आहे, त्या वरिष्ठांशी बोललेले आहेत. त्याचप्रमाणे पीपल्स पार्टीचे पण अधिकारी पदाधिकारी आहेत, त्यांनी त्या ठिकाणावरती बोललेले आहेत. काही अनेक वेगवेगळ्या संघटनेच्या प्रमुखांनी जिल्हाधिकारी संघ किंवा SP साहेबांसंग चर्चा केलेली आहे. त्या अनुषंगाने आमची सर्वांची त्या ठिकाणावरती भेट झाली. त्या सर्वांचं पदाधिकाऱ्यांचं आम्ही या आंदोलन इंदापूर तालुक्याचे आंदोलक म्हणून आम्ही सर्वजण त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा प्रथम आभार मानतो, व्यक्तिगत सर्वांचा आभार मानतो. आपण या ठिकाणावरती आलात, आमचं म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं, त्याच्याबद्दल आम्ही तुमचंही आभार मानतो. या ठिकाणावरती पोलीस डिपार्टमेंटला जर काय आमच्याकडनं नाहक त्रास झाला असेल तर त्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु भविष्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू नयेत याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करू. आपण सामाजिक सलोखा ठेवला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करू. विशेषतः पत्रकार बंधूंचं मी विशेष या ठिकाणावरती आभार मानणार आहे की इंदापूर तालुक्यातला खरा आवाज, या आंदोलनाचा आवाज जर आपण सर्वांनी इंदापूर तालुक्यामध्ये पोच केला, सर्व पत्रकारांनी हा आवाज जनतेपर्यंत नेला, त्याचा आवाज आपल्या सर्व विभागाशी गेला आणि त्याचं यश आज इंदापूर तालुक्यातल्या या इंदापूर तालुक्याच्या पत्रकारांचा आहे, सामाजिक कार्यकर्त्यांचा आहे, चळवळीतल्या लोकांचा आहे. आम्ही सर्वांचा आभार आमच्या सर्व आंदोलकांच्या वतीने आम्ही मानतो. त्याचप्रमाणे या आंदोलनामध्ये राहुलजी आणि यांच्याबद्दलचे काही गैरसमज निर्माण करण्यात आले होते, त्यांचे हे गैरसमज आपण सर्वांनी पुसून काढले, याच्याबद्दल मी आपल्या सर्व आंदोलकांचा सुद्धा आभार मानतो. आणि सुप्रियाताई या विशेष या ठिकाणावरती आल्या, हजर राहिल्या, त्यांचे विशेष आभार मानतो. आणि हे आंदोलन आपल्या आमच्या सर्वांच्या संमतीनं वकील संघटना, विशेषतः या संघटनेमध्ये वकील संघटना पुण्याच्या ठिकाणावरती आली, त्यांनी त्यांचं म्हणणं आणि या इंदापूर तालुक्याच्या कारभाराबद्दल त्यांनी आपला काय हस्तक्षेप आहे तो त्यांनी नोंदवला, त्यांनी हरकत नोंदवली. त्याच्याबद्दल SP साहेबांसंग त्यांनी चर्चा केली. मी वकील संघटनेचा आणि विरोधी संघटनेने ज्यांनी ज्यांनी या संघटनेला पाठिंबा दिला त्या सर्वांचा आम्ही विशेष आभार मानतो आणि आपल्या सर्वांची या ठिकाणावरती सूचित करतो की हे 22 तारखेपासून चालू असलेलं धरणे आंदोलन आम्ही काही मुद्दे आमचे SP साहेबांनी ऐकून घेतल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये जे काय आश्वासित करण्यात आलेलं आहे आणि काही त्या अधिकाऱ्यांवरती विशेष पद्धतीनं त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या पद्धतीनं ते कारवाई करतील असं आश्वासित केल्यामुळं आम्ही हे आंदोलन आज मितीला तहसीलदार साहेबांच्या समक्ष जीवन बनसोडे साहेब या ठिकाणावरती आलेले, त्यांच्या समक्ष त्यांच्या हस्ते हे आंदोलन आम्ही गावडे साहेब पण या ठिकाणावरती AP आहे ना, AP साहेब या ठिकाणी आलेले, त्यांचंही आम्ही या ठिकाणावरती आभार मानतो. आणि यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन आजपासून या वेळेपासून त्यांना निवेदन देऊन आम्ही आमचं आंदोलन काही कारणास्तव आमच्या काही घटना मार्गी लागूस्तोवर तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत आहोत. याबद्दलचं पत्र आम्ही लेखी साहेबांच्या पुढे सुपूर्द करत आहोत. धन्यवाद. जय हिंद. देतो सर.
निवेदन करता.